या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील पारगाव इथल्या श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्थेमार्फत म्हैस खरेदीसाठी 5,000 रुपयाचे अनुदान देण्यात येणार असून यासाठी वारणा दूध संघाचे 70,000 रुपयाचे अनुदान आणि केडीसी बँकेचे 10,000चे अनुदान मिळणार असल्याने अधिकाधिक लोकांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष शहाजी पाटील यांनी केलं आहे. आपल्या यशस्वी कारकिर्दीची सुवर्ण महोत्सवी वाटचाल करत असलेल्या श्री हनुमान दूध संस्थेने आयोजित केलेल्या दूध उत्पादक सभासदांच्या मेळाव्यात बोलताना शहाजी पाटील म्हणाले की स्वमालकीच्या प्रशस्त इमारतीसह 4 शाखांच्या माध्यमातून दरवर्षी सुमारे 14 लाख लिटर्सचे दूध संकलन केले जाते. सुवर्ण महोत्सवानिमित्त सभासदांना फरक बिलापोटी सुमारे 30 लाखांचे वाटप केले. सुग्रास कायद्याचे 65,000चे रिबेट वाटप केले. संघाकडे फायनल बिलापोटी 22,50,000 दिले. नोकरांना 96,000ची बक्षिसे देण्यात आली. दिवाळीसाठी विविध साहित्य भेटवस्तूंच्या माध्यमातून 4 लाख रुपयांचे वाटप केले. अशा विविध योजना व उपक्रमांच्या माध्यमातून दूध उत्पादक सभासदांना सुमारे 58 लाख रुपयांच्या निधीचे वाटप केले जाते. लक्ष्मी पाणी पुरवठा संस्थेमार्फत गुंठ्याला 10 रुपये प्रमाणे परतावा दिला जातो. हनुमान विकास संस्थेमार्फत सभासदांना 6% लाभांश दिला जातो. याबरोबरच मयत सभासद किंवा वारसांना तसेच मयत जनावरे आणि जैत अथवा अन्य दुर्घटना पडल्यास तातडीची भरीव आर्थिक मदत संस्था पातळीवर देण्यात येत असल्याचे संस्थापक शहाजी पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमास युवा नेते पोलीस पाटील इंद्रजित पाटील, उपाध्यक्ष धनाजी पाटील, बळवंत पाटील, गणेश धुमाळ, बाळासो पाटील, सचिव गणेश पिंपळकर, अनघा कुलकर्णी, सुवर्णा पाटील, राजेंद्र धुमाळ, सुहास कारंडे, बाबुराव मोहिते, कृष्णात पाटील, शिवाजी सेठ, जगन्नाथ पाटील, मुराद मुल्ला, कुंडलिक गायकवाड यांच्यासह विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, तात्या फाउंडेशनचे कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
हनुमान दूध संस्थेचं 50वं वर्ष आता चालू आहे. या चालू वर्षामध्ये आम्ही जनावरांची शिबिरे 1 ते 2 घेणार आहे. त्याशिवाय माणसांचं पण शिबिर 1 ते 2 चांगले तज्ज्ञ माणसं आणून त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. महिलांचा मेळावासुद्धा मोठ्या प्रमाणात घेऊन आज जर बघायचं झालं तर महिला हे दूध उत्पादकामध्ये एक गट हे महिलांचे जर शिस्त करत असले तर महिलांनी दूध वगैरे काढत असले तर महिलांचंच जास्तीत जास्त त्यामध्ये भाग असल्यामुळं महिलांना पहिलं प्राधान्य देऊन 1-2 मेळावा महिलांचासुद्धा आम्ही यामध्ये घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शक आणून त्यांना मार्गदर्शन द्यायची आम्ही सोय करणार आहे. याशिवाय त्या हळदी कुंकवाचा सुद्धा एक मोठा कार्यक्रम घेऊन महिलांना त्यातसुद्धा चांगले अधिकारी आणून मार्गदर्शन करून जेवढं आपल्याला त्या महिलांना दुधाच्या आणि गाई म्हशी सांभाळण्याच्या ह्यातनं चांगला कसा उपयोग होईल या पद्धतीनं आम्ही सगळे अधिकारी वगैरे आणून त्यांना मार्गदर्शन करायची व्यवस्था करणार आहे. अशा पद्धतीनं परत सुद्धा शेवट आम्ही की सर्व दूध उत्पादकांना की 50 वर्षे पूर्ण झाल्यात म्हणून चांगल्या वस्तू स्वरूपात त्यांना एक कायमपणे नाव राहावं अशा दृष्टीनं चांगली वस्तू देणार आहे आणि कार्यक्रम मोठा हा घेतला जाणार आणि लोकांनाही चांगलं अशी देऊन वस्तू की खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीत आजपर्यंत कुणी वस्तू दिली नाही अशा पद्धतीतल्या त्यांना वस्तू त्यांच्या घरी वापरण्यासाठी आम्ही देणार आहे अशा पद्धतीत.